महायुतीच्या उमेदवारांचा म्हणजे फॉर्म भरायला सुरुवात झाली. आज रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी फॉर्म भरायची सुरुवात झाली, तरी सुद्धा आज महायुतीला उमेदवार जाहीर होत नाही आणि शिंदे मिंदे गटाचे राष्ट्रीय प्रवक्ते 1 लाखाचं मताधिक्य मिळणार म्हणून जाहीर करतायत. पहिला उमेदवार जाहीर करा आणि नंतर मताधिक्य किती मिळवणार आणि किती जनता तुम्हाला देणार हे कळेलच. खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, गेली 2 वर्षापूर्वी, 2 ते 2.5 वर्षापूर्वी गद्दारी करून सत्ता स्थापन केली गेली. या महाराष्ट्र राज्यामध्ये मोठं षडयंत्र घडवण्यात आलं सत्ता मिळवण्यासाठी आणि सत्ता बसल्यानंतर गेले अनेक 2 वर्ष सत्ता असताना हे भांडत होते, मी विकास करतोय, प्रत्येक जण सांगत होता मी विकास करतो. नारळ फोडायला गेले भाजपवाले, नारळ फोडायला जाणार तर त्याच्या अगोदर जाऊन दीपक केसरकर नारळ फोडत होते आणि केसरकर जिथे नारळ फोडायला जाणार तिथे भाजपवाले सकाळी जाऊन नारळ फोडत होते. ही या मतदारसंघाची, सावंतवाडी मतदारसंघातली परिस्थिती आहे. आज कबुलातदारांचा प्रश्न केसरकर सांगत होते मी सोडवतोय, तर राजन तेली तिकडे सांगत होते मी सोडवतो. म्हणजे श्रेय लाटण्याचं काम त्यावेळी होत होतं, मात्र निवडणुका झाल्या की यांचं मनोमिलन होतं. पण हे सर्व जनतेच्या लक्षात येतं की जनतेच्या हितासाठी, जनतेच्या विकासासाठी, ह्या सिंधुदुर्गच्या विकासासाठी हे कधी एकत्र आले नाही, तर हे स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीपुरते एकत्र येत आहेत. त्यामुळे 1 लाखाचं मताधिक्य यांचं स्वप्नच राहील हे या निमित्तानं सांगतो. आज खरं तर दीपक केसरकर रेटून खोटं बोलत आहे प्रत्येक वेळी. म्हणजे आज तर प्रवेश त्यांना म्हणजे आमचे कोणी कार्यकर्ते नव्हते, परंतु ते सुद्धा प्रवेश दाखवायची त्यांच्यावर केविलवाणी परिस्थिती आली.
म्हणजे गेले त्यांचे बरेच कार्यक्रमाला कार्यकर्ते आहेत, तेच प्रवेश दाखवत आहेत. कारण यांच्यावर तुरळक कार्यकर्ते, जेव्हा यांनी शिंदे गट स्थापन केला तेव्हा यांच्याकडे तुरळक कार्यकर्ते होते आणि तेच कार्यकर्ते तेच कार्यकर्ते करून प्रवेश दाखवत आहेत. ही परिस्थिती आज त्यांच्यावर आलेली आहे. आज भाजपवाल्यांचं सुद्धा दुर्दैवाची गोष्ट की त्यांच्यावर एवढ्या वर्षात आज केसरकरांच्या कार्यालयात जायची वेळ, बसायची पत्रकार परिषद घेऊन वेळ आली. म्हणजे आज काय त्यांच्या निवडणुकी आल्या असतील नाही तर काही आलं असेल, पण आज त्यांना केसरकरांच्या कार्यालयात जाऊन बसण्याची वेळ आली आणि पत्रकार परिषद घेण्यासारखी आहे. ही जनतेमधली चर्चा आहे आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने यांची झालेली परिस्थिती आज हे उमेदवार जाहीर करत नाही आहेत, परंतु उमेदवाराचं मताधिक्य किती मिळणार हे मात्र जाहीर करतायत आणि दर दिवसाला पत्रकार परिषद घेऊन सांगतात की उद्या जाहीर होणार, उद्या जाहीर होणार, उद्या यांचा उजडतच नाही. मला वाटतं उद्या जर उजळला नाही तर मला वाटतं विनायक राऊत साहेब बिनविरोध निवडून येतील. त्यामुळे यांच्यावर आज बऱ्याच अंशी यांनी विकास केलेला नाही. खरा तर हे विकास यांनी हे करू शकलेले नाही, हे नुसते भांडणं करत राहिले आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं ह्यांचा पराजय हा निश्चित आहे. आज जरी मनोमिलन झालं तरी मला असं वाटतं विधानसभेला पूर्वीसारखे एकमेकावर दगड मारताना दिसतील. आज जरी एकत्र आले तरी स्वतःच्या स्वार्थापुरते हे एकत्र आलेले आहेत. त्यामुळे पूर्वीच ज्ञात आहे आणि म्हणून काही कार्यकर्ते हे लांब लांब आहेत, कारण त्यांना माहिती आहे विधानसभा जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा पुन्हा त्यांच्या डोक्यावर दगड मारण्याचं काम हे होणार आहे आणि म्हणून काही कार्यकर्ते हे अजूनही बाजूला आहेत.
आज जवळजवळ लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजून 15 दिवस होत आले आणि या 15 दिवसाच्या कालखंडामध्ये जर आपण विचार केला तर भारतीय जनता पार्टीला उमेदवार देण्याची सुद्धा हिंमत आज सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये होत नाही. याचाच अर्थ shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या ताकदीने 2019 साली होती त्याच ताकदीने आजही उभी आहे, हे त्रिवार सत्य आहे असं मानलं तर वावगं ठरणार नाही. कारण ज्या मतदारसंघासाठी यांनी कितीही नौटंकी जरी केली, आमच्याकडे रस्सीखेच आहे का आहे, पण यांच्याकडे कोणत्याही प्रकारची रस्सीखेच नसून यांची हिंमत होत नाहीये की विनायक राऊतांसमोर लढण्याची, ही आज वस्तुस्थिती त्यांनी मान्य करावी आणि तदनंतरच या मतदारसंघाचे जे निंदे गटाचे आमदार आहेत आणि जे मंत्री म्हणून आज मिरवत आहेत, त्यांनी नंतरच आपण या मतदारसंघामध्ये किंवा ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये 1 लाखाचं मताधिक्य घेऊ की 2 लाखाचं मताधिक्य घेऊ हे नंतरच त्यांना समजेल. कारण आपण आपली मतदारसंघाची उमेदवारी आणि आमदारकी वाचवण्यासाठी जी दहशत या जिल्ह्यामध्ये होती त्या दहशतीच्या पंखाखाली आज लपण्याची वेळ त्यांच्यावर आज आलेली आहे. ही आज वस्तुस्थिती संपूर्ण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्हा आणि राज्याला सुद्धा ज्ञात आहे. कारण याच माणसाने गेली सातत्यानं मागची 10 वर्षाचा जर विचार केला तर दहशतवाद दहशतवाद म्हणून ज्यांच्या विरोधामध्ये डंका पेटत होते त्यांच्या पंखाखाली जाऊन लपण्याशिवाय त्यांच्याकडे आता पर्याय उरलेला नव्हता. कारण यांनी त्यांच्या पंखाखाली राहिल्याशिवाय त्यांना उद्याच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये नुसती उमेदवारी जरी मिळवायची असेल तर त्यांचेच पंखाचा आधार घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही, हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी ह्या मतदारसंघासाठी, लोकसभा मतदारसंघासाठी राणे साहेबांचं नाव लावून धरलेलं आहे. ही वस्तुस्थिती ती केव्हाही नाकारू शकत नाहीत हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा माहिती आहे. त्यांनी या विधानसभा मतदारसंघामध्ये दिलेली आश्वासनं, आजची सिंधुदुर्गातील सिडकोने जमीन हस्तांतरणातला घातलेला घाट या संदर्भामध्ये एकही ब्र या विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांनी काढलेला नाही. कारण ज्यांनी याच्यापूर्वी या मतदारसंघातील जनतेला पर्यटनाचे गोड गुलाबजामुन देतो म्हणून जे दाखवतायत ते अद्यापर्यंत पर्यटनाच्या माध्यमातून कुठलीही परिस्थिती आपल्या वेंगुर्ला असेल किंवा इतर मतदारसंघातील गाव असतील यामध्ये कुठलाही बदल घडून आलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही. ही वस्तुस्थिती नाकारून आपल्याला चालणार नाही. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघामध्ये असेल जे काय मताधिक्य मिळेल ते 1 नंबरला विनायक राऊत साहेबांच्या पाठीमागे असेल असा माझा ठाम विश्वास आहे. ओके,
नाही ना, बोला.
बोला. ठीक आहे.
हा.
सावंतवाडी विधानसभेच्या मतदारसंघात 1 लाखाचं मताधिक्य मिळवून देण्याचं जे वल्गना त्या स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी केलेले आहे, मी त्यांना विचारतो की आजपर्यंत सावंतवाडी मतदारसंघात ज्या काही आश्वासनं दिलेली आहेत, गेली 15 वर्ष या मतदारसंघाचे ते नेतृत्व करतायत. दोडामार्ग तालुक्याचा जर विचार केला तर दोडामार्ग तालुक्यामध्ये अनेक अशी आश्वासनं दीपक केसरकरच्या माध्यमातून दिली गेली आहेत. आपल्याला माहित आहे, चांदा ते बांदा ही योजना शेतकऱ्यांसाठी किंवा सर्वसामान्य लोकांसाठी जी योजना आणली होती, त्या योजनामध्ये शाळा वाटपाचं जे वाटप केलं गेलं, त्यामध्ये ज्या शाळा वाटल्या गेल्या त्या संपूर्ण ज्या शाळा होत्या, ज्या धनगर वस्तीमध्ये असू दे किंवा इतर सर्वसामान्य शेतकऱ्यांना जे वाटल्या गेलेल्या शाळा होत्या, त्यांची काय परिस्थिती झाली ते आपल्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेवर पोहोचलेले आहे. ज्या शाळा दिल्या होत्या त्यांची परिस्थिती काय झाली, त्या शाळा अक्षरशः जमीनदोस्त निघाल्या. आणि अशा असताना अशा वेळी शेतकरी किंवा आपल्या जे समाज बांधव आहेत त्यांना ज्यांच्यासाठी तुम्ही आपण शाळेचं वाटप केलं आहे ते आपल्या पाठीशी राहतील का, हा एक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. त्यानंतर दोडामार्ग सारख्या ग्रामीण भागामध्ये, दोडामार्ग सारख्या ग्रामीण तालुक्यामध्ये पर्यटनचा विकास करतो असे अनेक वेळा स्थानिक आमदारांनी सांगितलं, परंतु पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध केली गेली नाही आणि यामुळे तेथील जनता अक्षरशः या नेतृत्वाच्या विरोधात आहे. त्या ठिकाणी जे रस्ते, पाणी, वीज या ज्या योजना होत्या त्या माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंच्या माध्यमातून ज्यावेळी निधी मंजूर झाला होता आणि तो मोठ्या प्रमाणात आज खर्च केला जात आहे, त्यामुळे त्याचं श्रेय हे दीपक केसरकरचे नसून ते उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं श्रेय आहे. त्यामुळे दीपक केसरकरच्या माध्यमातून जी आज त्यांनी दिलेली आश्वासनं ती आज फोल ठरलेली आहे. महत्वाचा विषय म्हणजे आपल्या दोडामार्गातील आडाळी MIDC त्यामध्ये अक्षरशः 10 वर्ष झालेले आहे. त्या 10 वर्षामध्ये एकही उद्योग धंदा तिथे आलेला नाही. स्थानिक आमदार असून त्या ठिकाणी ते अपयशी ठरले असल्याचा मी या ठिकाणी आपल्याला आरोप करतोय. त्यांच्यावर अनेक रोजगार उपलब्ध करण्याची जी आश्वासन दिलेली आहे ती संपूर्णपणे फोल ठरलेली आहे. आणि आज मी त्यांना विचारू शकतो की आडाळीसारख्या MIDC मध्ये मध्यंतरी अनेक कोटी कोटीचे आश्वासनं दिली होती, उद्योगधंदे आणणार, हे आणणार, परंतु आता निवडणुका जवळ आल्या तरी त्यांचं कुठल्याही प्रकारचं दिलेलं आश्वासन पूर्ण होऊ शकलं नाही. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष जे आमदार उमेदवार होते त्यांनी जिंकून येण्यासाठी दीपक केसरकर यांना किती घासाघासी करावी लागली हे आपण सर्वांना ज्ञात आहे. परंतु ज्यावेळेस जे शिवसैनिक जर नसले जे कट्टर शिवसैनिक नसते तर आज दीपक केसरकर आमदार नसते. या सर्वांचा विचार करता दीपक केसरकरांनी केलेले जे ओळखणं आहे की आपण 1 लाख मताधिक्य मिळवून देतो, हे शक्य होणार नाही. या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातून आमचे विद्यमान खासदार साहेब मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी त्यांना आम्ही मताधिक्य देऊ आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये ते हॅट्रिक निश्चित करतील. एवढं.
तुम्ही काय करत आहे? मी तर रस्त्यावर इथे आले होते, त्या पण तुमच्या बाहेर लॉंग मार्च होणार. मी बाळासाहेब ठाकरेची विरोधी पक्ष असताना तालुका प्रमुख तुम्ही कार्यकर्ता का प्रकल्प प्रयत्न केला?
महत्वाचा विषय म्हणजे ज्यावेळी आडाई MIDCचं 10 वर्षापूर्वी आडाई MIC झाली मंजूर, त्यानंतर सेना भाजपचं सरकार होतं. सेना भाजपच्या सरकारमध्ये उद्योगमंत्री सुभाष देसाई होते. त्या ठिकाणी आवश्यक असणारी पायाभूत सुविधा ज्या होत्या त्यासाठी आवश्यक असणारा मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध सुभाष देसाई यांच्या माध्यमातून झाला होता. तदनंतर त्या ठिकाणी आयुष मंत्रालयाचा एक प्रकल्प मंजूर झाला होता आणि त्या आयुष मंत्रालयासाठी जवळजवळ 50 एकरची जमिनीची आवश्यकता होती आणि माननीय खासदार साहेबांनी त्यांनी सातत्याने पाठपुरावा करून माननीय उद्योग आपले मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंच्या यांच्या माध्यमातून 50 एकर जमिनीत आडाई MIDC Ayush मंत्रालयासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळे ज्यावेळी सरकार होतं त्यावेळी खासदार किंवा आमचे आमदार वैभवजी नाईक यांनी सातत्याने प्रयत्न केले होते. त्यानंतर सरकार गेल्यानंतर जी प्रक्रिया गतिमान व्हायला पाहिजे होती आडाई MIDC मध्ये ती झालेली नाही. त्यामुळे तेथील जनतेचा रोष हा संपूर्णपणे स्थानिक आमदारावरती आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या जनता त्यांना धडा शिकेल.
दहशतीच्या पंखाखाली लपवण्याचा प्रयत्न करताय, राणेंचं हे करताय, आसरा घेताय.
बरोबर.
तसं राणेंचं नाव कुठे घेतलेलं दिसत नाही. हे म्हणतायत शिवसेनेचे किरण सामंत आहे, आमचे इच्छुक आहे, आमच्या पक्षाने आम्ही सुद्धा आहे. तर तुम्ही थोडंसं नारायण राणेंचं नाव असं का घेतलं? म्हणजे सरकारने नारायण राणेच्या पंखाखाली जाऊन लोकसभेत येऊ असं का? म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचले का नारायण राणे उमेदवार असतील, ते सरकार त्यासाठी प्रयत्न आहे असं वाटतं?
कारण मागच्या सगळ्या त्यांच्या स्टेटमेंटवरनं त्यांनी जरी किरण सावंताचं नाव पुढे करत असले तरी त्यांची पूर्ण पार्श्वभूमी, नारायण राणेंची भेट, त्यांना त्यांची घेतलेली सदिच्छा भेट, याचाच अर्थ त्यांनी आपली केलेली विधानसभेची बांधणी हे त्रिवार सत्य आहे. हे न ओळखणे एवढी जनता सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची खुळी राहिलेली नाही. कारण ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी केसरकर साहेबांची काय काय आहे ही पूर्ण जनतेला आणि संपूर्ण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाला पूर्णतः ज्ञात आहे. त्याच्यामुळे माझा ठाम विश्वास आहे की तर 100% त्यांची आपली विधानसभा वाचवण्यासाठी या दहशतीच्या पंखाखाली राहिल्याशिवाय आपल्याला कुठल्याही प्रकारचा पर्याय आता उरलेला नाही, हे ओळखून त्यांनी ही आपली चाल खेळत आहे. बरोबर.
त्यामध्ये एक गोष्ट महत्वाची आहे, ते उद्धव बाळासाहेब ठाकरेचे असतील अथवा महाविकास आघाडीचे सर्व विरोधक म्हणजे भाजप असतील, राणे असतील, केसरकर असतील, सामंत असतील, एकत्र येऊन आज रोजीपर्यंत उमेदवार देऊ शकले नाही. म्हणजे 100% विनायक राऊत साहेबांचा मोठ्या मताधिक्याने विजय हे होणार हे यावेळी मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
त्यांचा अर्ज 16 जूनला काय सांगतो विधानसभा मतदारसंघात किती लोक खूप येणार, त्यांचं एक त्यांनासाठी शुभेच्छा देण्यासाठी जाणार, सगळं नियोजन आहे.
100% हजारो संख्येने इथले शिवसैनिक, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी
प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघांनी आहे.
हजारोंच्या संख्येने इथले शिवसैनिक स्वखुशीने जायला इच्छुक आहेत आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक जातात. शक्ती प्रदर्शनचा विषय काय, आमची शक्ती आता सगळीकडे एक लक्षात घ्या, जिथं समोरचा उमेदवारच जाहीर होत नाही तिथे शक्ती प्रदर्शनचे विषय काय, म्हणजे आमची शक्ती जनतेमध्ये आहे, जनतेने आमच्या पाठीशी उभी आहे हे विरोधकच दाखवून देत आहे. जनता आमच्या पाठीशी आहे हे जवळपास आता चित्र स्पष्ट होतंय, कारण समोरच्यांना उमेदवारच जाहीर करता येत नाही. नाही, सगळीकडे जवळपास 2000 शेळ्या या सिंधुदुर्गात आणल्या गेल्या. चांदा ते बांधाच्या माध्यमातून 2000 शेळ्या वाटप झाल्या. याच्यामध्ये महत्वाचा विषय होता, त्या शेळ्या आजारी होत्या. त्यांना एक आजार असतो, बोळकंडी म्हणजे ते त्यांना मारली जाते, म्हणजे श्वासोच्छ्वास घ्यायला दम्यासारखा त्रास होतो. आणि या वैशिष्ट्य असं आहे, म्हणजे तो जो आजार असतो तो संसर्ग आजार असतो, म्हणजे ह्या शेळीपासून दुसऱ्या शेळ्यांना होऊ शकतो. ह्यामध्ये मोठं नुकसान हे स्थानिक धनगर समाजाच्या शेळ्या पाळणाऱ्या लोकांचं झालेलं आहे. हे महत्वाचं आहे. त्याला जबाबदार केसरकर आहे, त्याला जबाबदार हे चांदा ते बांदा ती सर्व कमिटी असेल, प्रशासन अधिकारी असतील, हे आहे. ह्याची खास करून चौकशी झाली पाहिजे. आज खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी वाटप केल्या तिथल्या तिथल्या शेळ्या, तिथल्या तिथल्या वस्तीतल्या शेळ्या ह्या आजारी पडत आहेत हे समोर येत आहे. म्हणजे आणि ह्या शेळ्या स्वस्तामध्ये, म्हणजे जिथून स्वस्तात फुकटच्या मिळतील अशा शेळ्या आणल्या गेल्या आणि वाटल्या गेलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे म्हणजे जवळपास एखादी शेळी 2000 रुपयाला मिळेल तर ती आणून शेतकऱ्यांना म्हणजे लाभार्थ्यांना वाटली गेलेली आहे. आणि त्याच्यामुळे या रोगी शेळ्या होत्या आणि त्याच्यामुळे हा जो आताचा घडीला आहे अनेक ठिकाणी म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या ज्या ज्या ठिकाणी लाभार्थ्यांना दिल्या गेल्या त्याचा खऱ्या अर्थानं सर्वे झाला पाहिजे. त्यातल्या शेळ्या आता किती जिवंत आहेत, किती आजारी झाल्या अजून आहेत. म्हणजे अक्षरशः काही लाभार्थी आमच्याकडे आले, ते अक्षरशः त्यांना उपचार देताना त्रस्त झालेले आहेत. कारण एखाद्या शेळ्याला 2-2, 3-3 हजार रुपये एका शेळीमागे खर्च आलेला आहे त्या लाभार्थ्याला बिचारायला. त्यांना विमा काढून दिलेला नाहीये, त्यांना धड वैद्यकीय तिथे अधिकारी उपलब्ध होत नव्हते. म्हणजे जेव्हा शेळ्या त्या मारायला लागल्या त्याच्यानंतर जेव्हा उचल घेतली तिथल्या लाभार्थ्यांनी, तेव्हा कुठेतरी ती हे झाली. म्हणजे आमचे खास करून बाबूराव दुरी दोडामार्ग तालुक्यातील, त्यांनी उचल घेतली आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं पशु अधिकारी तिथे बघायला पोहोचले तपासणीसाठी वगैरे. आणि आता घरोघरी खूप तरी फिरताना, परंतु या संपूर्ण चौकशी व्हायला पाहिजे प्रकरणाची. 100% आम्ही कलेक्टरकडे केलेली आहे दोरी साहेबांनी. कोंबडी सुद्धा पिल्ले गेली, ती सुद्धा मेलेली आहेत अशी बातमी आहे. म्हणजे ते काय घेतात, केसरकर 2019 मध्ये कोंबडीची पिल्ल वाटली आणि त्याच्यानंतर आता 2024 मध्ये इलेक्शन आले की केसरकर कोंबड्या आणि शेळ्या वाटतील.